सर्व सन्मान्य कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण मंडपामध्ये येऊन या ठिकाणी स्थानबद्ध व्हायचं आहे. माननीय साहेबांच्या हस्ते या ठिकाणी या स्टेजवर आगमन होत आहे. त्यांनी सर्व या ठिकाणी सन्मान्य कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी मंडपामध्ये येऊन स्थानबद्ध व्हायचं आहे.
एकतर पैसे आणणं इतकं सोपं नाही पैसे आणल्यानंतर खर्च केल्याने त्याचा डबल नुकसान होतो. आणि हे डबल नुकसान झाला तर तुमच्या मी गावाच्या राजकारणामध्ये कधीही इंटरफेअर करत नाही परंतु माझी एक प्रामाणिक इच्छा आहे का गाव हा एक ऐतिहासिक गाव आहे. अंधारी गावाला एक आगळा वेगळा महत्त्व आहे. हे सिल्लोड तालुक्यातील बोटावर मोजणारे काही गावामध्ये या गावाचा समाविष्ट आहे. तीस वर्ष सदाशिव पाटील तायडे साहेबांनी गावाचा राजकारण करताना त्या ठिकाणी त्यांच्या कार्यकाळामध्ये.
ऐंशी टक्के ब्याऐंशी टक्के कर्ज वसुली झालेली आहे. तसेच आपल्या या संस्थेला अवर्ग मिळालेला आहे. आणि या संस्थेला आपल्याला भेटलेले आहे. आणि कधीही संस्था जिल्ह्यामध्ये अग्रगण्य राहिलेली आहे वसुलीमध्ये आणि कर्ज वाटपमध्ये कोणत्याही या संस्थेमध्ये जास्त साहेबांना अशी विनंती करतो की त्यांनी साहेबांना विनंती करतो की आम्हाला मार्फत पाच प्लॉट देण्याचे यावे जेणेकरून आम्ही त्या प्लॉटमध्ये शेतकऱ्याचा धान्य साठवून शेतकऱ्याला अल्प दरात कर्ज उपलब्ध करून देऊ. की आमच्या या सोसायटीचा कधीही जो आमचा जो वसुली राहते कधीही ब्याऐंशी टक्केच्या वर राहते आणि अ वर्गामध्ये आम्ही राहिलेलो आहे. बँक लेवलवर आम्ही जवळपास शंभर टक्के आमची वसुली झालेली राहते. तर आम्हाला जे नवीन सभासद आहे या नवीन सभासदाला कर्ज देण्याचं तुम्ही आम्हाला आश्वासन द्यावं. तसेच अशी विनंती करतो की मार्केट कमिटी मार्फत येथे जागा उपलब्ध आहे. तर आमच्या भागामध्ये जवळपास वीस किलोमीटर तरी येथे एक पेट्रोल पंप चालू करण्यात यावा अशी मी मार्केट कमिटीला एक विनंती करतो. तसेच सोसायटीच्या जे आमचे नियमित कर्ज कर्ज भरणारे आहे जे शेतकरी.